Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आजकाल मोबाईल हातात घेतला की एक से बढ़कर एक अशा एकदम यम्मी डिलिशियस अशा रेसिपीज आपल्याला दिसायला लागतात. ते पाहून मुलांच्या तोंडाला लगेच पाणी सुटते आणि मग आपल्या मागे लागतात की हे करूयात, ते करूयात. तर अशीच एक trending recipe आपल्या पद्धतीने थोडेफार बदल करून आज आपण इथे करत आहोत. तर इथे समप्रमाणामध्ये गव्हाचं पीठ आणि मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे. थोडीशी कलोंजी, मीठ आणि थंड तेल दोन चमचे टाकलेलं आहे. आता हे तेल कोरड्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. पिठाची अशी सैलसर मूठ होत असेल तर आपलं मोहन अगदी योग्य प्रमाणात पडलं आहे असं समजून घ्यावं. थंड तेल वापरल्याने पदार्थाला खुसखुशीतपणा येतो. मग त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून एकदम घट्ट असा डो बनवून घ्यायचा. शक्य तितकं घट्ट पीठ येथे मी मळून घेतलेलं आहे. त्याला ओल्या कपड्याने थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. आता येथे उकडलेला बटाटा आपण किसणीने किसून घेऊ. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले ॲड करा. इथे मी थोडी कोथिंबीर, मीठ, चाट मसाला, मिरीपूड आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकलेली आहे. लाल मिर्च पावडर मी पुढे वापरलेली आहे, तुम्ही ह्या स्टेपला पण ती ॲड करू शकता. आता बाइंडिंगला येथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि सगळं असं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं. बटाट्याला सुटलेलं पाणी आणि त्याच्यातला ओलावा आपला कॉर्नफ्लॉवरने कमी होतो. मिश्रण बाजूला ठेवून आपण मळलेल्या मैद्याची एक पोळी लाटून घ्यायची. ही पोळी जमेल तितकी पातळ लाटून घ्यायची. मध्ये अशी छोटीशी वाटी किंवा काही गोलाकार ठेवायचं. त्याच्यावरती आपण ते बटाट्याचं केलेलं सारण आहे ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं. तुम्ही येथे सुरी, चाकू, चमच्याचा वापर करू शकता. मी हातानेच ते स्प्रेड केलेलं आहे. पहिले पातळ लावून घ्यायचं आणि पुन्हा त्याच्यावर दुसरा थर लावायचा आणि यावर इथे मी लाल तिखट पावडर टाकलेली आहे. तुम्ही तिथेच मिश्रणामध्ये ॲड केली असेल तर इथे टाकायची आवश्यकता नाही. छान रोजच्यापेक्षा वेगळ्या दिसणाऱ्या रेसिपी असल्या की मुलांना खायला आवडतात आणि मुलांना आवडत असेल तर आपल्याला करायलाही मूड येतो. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. कटरने चार पार्ट्समध्ये मी याला डिवाइड केलं आहे. त्यानंतर हळूवारपणे अशा पद्धतीने त्याला रोल करायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने छान अशी वेगळी डिझाईन तयार होते या स्नॅकला. हे पहा, एकदम छान दिसतंय. परत एकदा आपण ट्राय करून पाहूयात. आता मला तिथे करायला थोडीशी अडचण वाटत होती म्हणून मी हे साईडला सेपरेट काढून घेतलं आणि मग केलं आहे.
सुरुवातीला थोडासा वेळ लागतो, परंतु नंतर ते अगदी फटाफट होऊन गेलं. अशा पद्धतीने सगळे रोल आपण फटाफट बनवून घेऊ. मस्त छान वेगळे असे काहीतरी दिसत आहेत बरं का हे. आता तेल कमीच घ्यायचं, याला काही जास्त तेल मला लागलं नाही. तळलेलं तेल नंतर वापरायला खूप प्रॉब्लेम होतो. तर कमी तेलामध्ये अगदी कडकडीत ते न तापवता मध्यम याच्यावरती तापवायचं गॅसवरती आणि तळताना पण आहे ना ते बारीक गॅसवरती तळायचं आहे. हाय फ्लेमवर केलं तर ते अगदी सॉफ्ट सॉफ्ट राहतात आणि मग ते खायला छान नाही लागत. मंद गॅसवरती तुम्ही त्याला छान खुसखुशीत असे खरपूस रंगावरती तळून घ्या. त्याला थोडासा वेळ लागतो, पण खूप छान असे खुसखुशीत होतात तळून झाल्यावरती. पहा, चहाबरोबर, सॉसबरोबर, चटणीबरोबर, मायोबरोबर तुम्ही कशाबरोबरही याला खाऊ शकता. मुलांना अगदी आयत्या वेळेला भूक लागल्यानंतर थोडंसं आपण देऊ शकतो. करायला सोपं आणि खायला छान आहे. आवडली असेल रेसिपी तर ट्राय करून पाहायला हरकत नाही. Thank you for watching.